मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी बोगदा जवळ दरड कोसळण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे मुंबई गोवा महामार्गावरील कशेडी पर्यायी मार्गा रस्ता म्हणून आता तयार करण्यात आलेल्या कशेडी बोगदा या मार्गावरती शुक्रवारी सकाळी डोंगरातून माती कोसळण्याची घटना घडली आहे या ठिकाणी पुन्हा मोठ्या प्रमाणात माती रस्त्यावर शक्यता असल्यामुळे मदत ग्रुपचे प्रसाद गांधी यांनी या महामार्ग विभागाच्या अधिकाऱ्यांशी संपर्क साधून या संपूर्ण घटनेची माहिती दिली या ठिकाणी वरून माती महामार्गावरती घसरत असताना प्रसाद गांधी यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांच्या सतर्कतेमुळे दोन वाहने अपघातग्रस्त आहे मुंबई गोवा महामार्गावरील कोसळण्याची घटना घडली यावेळी महामार्गावर प्रवास करणारे खेड शहरातील सामाजिक कार्यकर्ते आणि मदत ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रसाद गांधी यांच्या हे निदर्शनास आल्यानंतर त्यांनी महामार्गा

एका बाजूची वाहतूक बंद असल्यामुळे दोन्ही एकाच लेन वरती सुरू ठेवण्यात आली आहे तरी सध्याची परिस्थिती पाहता त्या ठिकाणी मोठी दरड कोसळण्याची शक्यता मदत ग्रुपचे अध्यक्ष प्रसाद गांधी यांनी दीपवाहिनी जवळ दूरध्वनीद्वारे बोलताना दिली आहे